हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. मित्रांनो मित्रांनो बघू शकता आपण आलो आहे घासाच्या वावरात. मेथी घास हा आपण आपल्या घरी लहान करडं बकरं आहे, लगभग एक ते दीड महिन्याचे आतले बकरं आहे आणि त्यांच्यासाठी आपण घास घेण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, शेळी पालनासाठी घासाचे मेथी घास आहे मित्रांनो. याचा एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. सगळ्यात जास्त ज्या फॅट वीट काय विटॅमिन मिनरल का असणार, कॅल्शियम मिल जे जे घटक असते ते सगळे जास्त करून या मेथी घासामध्ये असतं मित्रांनो. आणि मेथी घास हा शेळी पालनात राजा घास म्हणून ओळखला जातो मित्रांनो. बघू शकता आपला मेथी घासाचा टाकलं आहे इकडं आणि हाच मेथी घास आपण लहान बकरांना घ्यायला आलो होतो आणि एकदम व्यवस्थितपणे बकरं लहान खातात आणि एकदम पूर्ण खाऊन घेतात आणि वजन वाढीला भरपूर अशी मदत होती मेथी घासाने. हे बघू शकता मित्रांनो. मित्रांनो हा बघा आपण उंदरांसाठी जुगाड केलेला आहे. याला वारं लागलं का अशी बाटली वाजती, या पत्त्याला वारं लागलं का हे हलता आणि बाटलीला तो नट आहे ना तो वाजला जातो आणि असे वाजल्यामुळे उंदरांना वाटतं का कोणीतरी आलं बुवा असं, आणि त्यामुळे उंदरं जास्त करून निघून जातात, पळून जातात किंवा थोडे कमी प्रमाण होतं बुवा उंदरायचं याच्याने. तिकडं बी एक लावलेलं आहे असंच, बघू शकतात. असे जुगाड करून उंदरांचं नियंत्रण केलेलं आहे. मित्रांनो त्यांना आपण गोळ्या बी दिल्या होत्या पण त्यांना काही फरक पडला नाही. मित्रांनो आपला हा नेपियर आहे, हा रेड नेपियर आहे आणि तिकडून तो त्या नेपियरचं नाव नाही माहिती मला, पण तो आहे हिरवा गिन्नी गवत म्हणतो आम्ही त्याला. इकडं आमच्याकडं गिन्नी गवत बोललं जातं, नेपियर बोललं जातं त्याला, पण त्याचं एकदम व्हरायटी कोणची ती माहिती नाही ना. हा रेड नेपियर आहे मित्रांनो. हा जास्त करून गोड असतो पण लवकर कापण्यात आला पाहिजे मित्रांनो. शेळी शेळ्यांसाठी लवकर कापण्यात आला पाहिजे, कारण की त्याला नंतर ना काटे जास्त फुटतात आणि तिखटचा आहे त्याला कमी काटे, कमी काटेवाला गवत येतो नेपियर. आणि हा थोडा कमी म्हणजे याला जास्त वाढला तर जास्त काटे येतात, त्यामुळे कमी खातात हा. पण चांगला आहे, दोन्ही आपण व्हरायटी ठेवलेली आहे. आणि थोडी अजून वाढ झाली की याला कटिंग करून आपण शेळ्याला कुट्टी करून टाकू शकतो. आणि मी आपल्या फार्मवर टाकत असतो. माझ्या सहसा करून जास्त फिरस्ती शेळ्या असत्या आणि पाऊस पाणी जर जास्त झाला तर सा त्यांना आपण घरी कुट्टी करून टाकले जाते आपण. मित्रांनो असं नियोजन आहे आपल्या चाऱ्याचं. इकडं घास आहे पाठीमागं आणि इकडं नेपियर आहे. मित्रांनो अजून एक आपण गवत लावलेलं आहे, त्याला हत्ती घास म्हणते, काही हत्ती गवत बोलले जातो मित्रांनो. ते ते पण बकरं एकदम व्यवस्थित खाते आणि शेळ्या पण एकदम आवडीने खातात मित्रांनो. तर चला तुम्हाला तो प्लॉट दाखवतो त्या हत्ती गवताचा. मित्रांनो बघू शकता आपला हा हत्ती गवताचा प्लॉट आहे. जास्त नाही लावलेला आहे मी, इथून तर त्या कोपऱ्यापर्यंत आहे. भ म्हणजे भरपूर झाला माझ्या जेवढ्या शेळ्या आणि बकऱ्यांपुरता भरपूर आहे. आणि जास्त करून हा पावसाळ्यात जास्त वाढला जातो मित्रांनो. आणि जसा की आपला मेथी घास आहे तो पावसाळ्यात हा एकदम कमी प्रमाणात वाढला जातो आणि त्याला ग्रोथ जास्त नाही राहत, तर त्याच्यासाठी आपण हा घास लावला आहे जेणेकरून पावसाळ्यात हा जास्त वाढला जातो. आता पूर्ण कटिंग झालेली आहे, परत आता आला आहे तो वरती. हा डोक्यायुक्त होतो मित्रांनो माझ्या, चांगला पाच सहा फूट वरती वाढला जातो आणि शेळ्यांसाठी एकदम चांगला आहे. ज्याच्याकडं सुबाबळीचा पाला नाही आहे, सेम सुबाबळीचा अल्टरनेटिव्ह वापरू शकतो आपण. सुबाबळी जर नसेल तुमच्याकडं तर त्याच्या पर्यायासाठी आपण हा चारा वापरू शकतो मित्रांनो. एकदम बेस्ट क्वालिटी आहे आणि शेळ्या आणि लहान करडं ते एकदम व्यवस्थित खातात. तुम्हाला जवळून दाखवू का मित्रांनो? बघू शकता याचे पानं कसे असतात. आणि आत्ता हा लगभग हा दीड दोन महिन्यात परत कटिंगला येत असतो मित्रांनो. पहिल्या कटिंगसाठी याला दोन महिने अडीच महिने लागतात. असा हा एकदम शेवरी आपण त्या शेवरीच्या झाडावानी दिसतो सुबाबूळ, सुबाबळीच्या झाडासारखाच आहे आणि शेळ्या एकदम आवडीने खातात मित्रांनो. असे तुम्ही वेगवेगळे चारे निवड चाराची लागवड केली पाहिजे मित्रांनो शेळी पालनासाठी. मित्रांनो जे कोणी शेळी पालक बंदिस्त शेळी पालन करायचे असेल त्यांना असे वेगवेगळे चारे नियोजन केले पाहिजे, जेणेकरून शेळ्या एकच चाऱ्यावर जास्त करून ग्रोथ घेत नाही आणि वेगवेगळे चारे व्हरायटी असली तर शेळ्यांची ग्रोथ एकदम व्यवस्थित होत असते मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याकडं फक्त तुती ग घास नाही, तुती जे असतं ते वजन वाढीसाठी एकदम बेस्ट असतं लहान करडांच्या. लहान करडांना जर तुतीचा पाला जर चारला तर एकदम चकाकी अंगावर येते आणि ग्रोथ व्यवस्थित होते. बघू शकता मित्रांनो आपण घास आणलेला कसं बकरं खाते आहे, एकदम आवडीनं बकरं खाऊ राहिले मित्रांनो आपला घास. मित्रांनो हे हा हत्ती घास आहे, बघू शकता तो बी कसा खाता आहे बकरं.
एकदम आवडीनं खातात मित्रांनो.
झाडेले बाई.
मित्रांनो बघू शकता पिल्लं किती मजेशीर खाताय, एकदम आवडीने खाताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हा मोर घास आहे मित्रांनो, हत्ती घास गवत बोलताय त्याला, शेवरीच्या पाल्यासारखा असतो मित्रांनो. बकरांची चकाकी बघू शकता, तब्येती कशा आहे बकरांच्या मित्रांनो. बकराला अशा वरती प्र टांगून जर चारले आपल्या द्वारे बांधून तर घास जे बी तुम्ही गवत टाकशाल ते एकदम व्यवस्थितपणे खाता मित्रांनो. बघू शकता हे बकरं किती भारी खाते. पिल्लाची चकाकी बघू शकता मित्रांनो मित्रांनो वजन वाढ एकदम व्यवस्थित होते. अशा प्रकारे नियोजन करा मित्रांनो. या अशा दोऱ्या बांधलेल्या आहे वरती आणि त्यांना चाऱ्याचं नियोजन केलेले आहे मित्रांनो, कारण की त्या गव्हाणीमध्ये त्यांचं तोंड नाही पुरत, मोठ्या गव्हाणी आहे आपल्या. बघू शकता कसे खात आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणत्या व्हिडिओ अजून बघायचे असेल ते कमेंट करा आणि लाईक जरूर करा मित्रांनो. आपला हा ब्रीडर आहे, तो लवकरच आपल्याला सेल करायचा आहे, तर कोणी इच्छुक असेल तर कमेंट करू शकता. एकदम ओरिजिनल टॉप क्वालिटीचं बीटल आहे मित्रांनो.